आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले जमीन व्यवहार प्रकरणी गंभीर माहिती समोर आल्याचंही फडणवीसांनी सांगितलं चौकशी झाल्यानंतर योग्य ती कारवाई करण्यात येणारे तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार अशा प्रकरणाला पाठीशी घालणार नसल्याचंही फडणवीस म्हणाले पुणे जिल्ह्यातील महारवतन जमीन व्यवहार प्रकरणी पार्थ पवार यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे महसूल विभाग असेल आयजीआर असेल लँड रेकॉर्ड्स असतील या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही प्रायमाफेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत निश्चितपणे अनिमित्त आहे की नाही हे पडताळून पाहिलं जाईल अनिमित्त असेल तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई ही केलीच जाईल